पैठण तालुक्यातील पाचोड पैठण रस्त्यावर लिंबगाव फाट्याजवळ गुरुवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात भीमराव रामचंद्र हारे यांचा जागीच मृत्यू झालाय. अज्ञात वाहनाने दिलेल्या जबर धडकेत त्यांची दुचाकी दूरपर्यंत फरफटत गेली असून भीमराव यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. भीमराव हारे हे दिवसभर खासगी कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. रात्री ते गावी परतत असताना अज्ञात वाहनाने त्यांना लिंबगाव फाट्याजवळ जोराची धडक दिली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ पाचोड पोलीस ठाण्याला ही माहिती दिली असता पोलीस ठाण्याचे पीएसआय राम बहाराते, बीट जमादार अण्णासाहेब गव्हाणे आणि पोलीस कर्मचारी हरिहर तांदळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने पाचोड ग्रामीण रुग्णालयात हलवले होते. मात्र डॉक्टर प्रकाश साबळे यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू आहे. या प्रकरणी पुढील तपास बीट जमादार अण्णासाहेब गव्हाणे हे करत आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.